आणि त्या पिंडा त्या पिंडीला जिथे पाण्याची कमतरता असेल, गावाचं गाव नदी असेल, गाव ओढा असेल, जिथून पाण्याचा स्रोत असेल तिथे टाकलं जातं. मनाने श्रद्धेने जर भक्ती केली, भाव केली, भक्तिभाव येऊन ती पूजा त्यांनी केली आणि ती शिवपिंड जर त्या ठिकाणी जिथून गावाचा पाण्याचा स्रोत असेल तिथे समर्पित केली, विसर्जित केली, तर पुढच्या पाच ते सात वर्षापर्यंत त्या गावाला कधीच पाण्याची टंचाई होत नाही. हा माझ्या जीवनाचा अनुभव आहे. आणि जिथे जिथे ही पूजा केली तिथे तिथे ही पूजा करत असताना त्या गावाच्या लोकांचा फोन मला आला की महाराज तुम्ही जी पूजा केली खरंच काहीतरी लाभदायी. मी माझ्या जीवनातला अनुभव तुम्हाला सांगतोय. म्हणून ही पूजा आपल्याला अत्यंत महत्वाची शेवटच्या दिवशी सातव्या दिवशी सकाळी घ्यायची आहे. भगवान महादेवाची मग आज सती मातेने शिवपिंड बनवलेली आहे मातीची, गंगेमधून पाणी घेतलेलं आहे आणि शिवपिंड बनवून आज भगवान महादेवाची पूजा करताय. पूजा करता करता डोळे बंद झाले आणि मनामध्ये भगवान महादेव प्रतिपादित झाले. आणि आज त्या सती मातेने मनातल्या मनात म्हणावं आज भगवान परमात्म्याविषयी, मन मंदिर में मैं भोले, मन मंदिर में मैं भोले, तुझको आज बिठा रखा है, तुझको आज बिठा रखा है.
हो मन मंदिर में मैं भोले, मन मंदिर में मैं भोले, तुझको आज बिठा रखा है, तुझको आज बिठा रखा है.
आकर तेरे दर पे भोले, आकर तेरे दर पे भोले, सबने शीश झुका रखा है, सबने शीश झुका रखा है. दोनों हाथ उठा के ताली बजाते रहिए.
के मन में महादेवा, सब लोग करे सेवा, पार्वती संग सोहे, देख का मनवा डोले, देख के मनवा डोले, देख के मनवा डोले। आशा लेकर जो कोई आवे, खाली हाथ न जाए, खाली हाथ न जाए। मन को जो भावे सब कुछ पावे, मन को जो भावे सब कुछ पावे।
गले में रुंडमाला, सर पे काला काला, लगता है हमको वाला, महादेव भक्तों महादेव भक्तों वाला, महादेव भक्तों वाला। ओ अलग निरंजन भव भय दुर्गम दृष्ट देखनी वाली, दृष्ट देखनी वाली। सबसे न्यारा बहे गंगधारा, सबसे न्यारा बहे गंगधारा। नंदी पर ओ तरंग नंदी पर ओ तरंग। ओ मन मंदिर में मेरे भोले, मन मंदिर में मेरे भोले, तुझको आज याद आए, तुझको आज याद।
रोटी रखते थोड़ी, भस्म तोड़ी, जहर अपनों ने दिया, सबको जीवन दिया, सबको जीवन दिया, सबको जीवन दिया। और त्रिशूल सोहे मूर्ति मनहर नारी, मूर्ति मनहर नारी। भक्तों को पावे आप जो ध्यावे, भक्तों को पावे आप जो ध्यावे, आविने हमको ले लो बाई, आविने हमको ले लो बाई। मन मंदिर। आपण भगवान परमात्म्याला विनंती करूया, सर्व लोक मिळून भगवान परमात्म्याला विनंती करूया. भक्तों का दुख मिटा दो, दरस की भूख मिटा दो, रोक नहीं जान कर, दया करो नाथ विश्वंभर,
दया करो नाथ विश्वंभर, दया करो नाथ विश्वंभर।
ओ वंदन तेरे चरण में करते वंदन वारंवार, वंदन वारंवार. सुशील बहुनामी, सुशील बहुनामी, देखो ना स्वामी, सुशील बहुनामी, देखो ना स्वामी, शिव शंकर भोला, शिव शंकर भोला। मन मंदिर में मेरे भोले,
मन मंदिर में मेरे भोले,
भक्तों का दुख मिटा दो, दरस की भूख मिटा दो, रोक नहीं जान कर, दया करो नाथ विश्वंभर। हो वंदन तेरे चरणों में करते वंदन वारंवारी, हा वंदन वारंवारी. सुशील बहुना देखो न स्वामी, शिवशंकर भोळा त्रिपुरारी, शिवशंकर भोळा त्रिपुरारी. आज सतीजवळ भगवान महादेव प्रसन्न झाले. वरंगृही सती माग काय मागायचं असेल त्यावेळेस सतीने सांगावं, हे प्रभू, हे नाथ, तुम्ही वरराजा म्हणून यावं आणि माझ्याशी करावा. आशीर्वाद दिला आणि मग मात्र सप्तर्षींनी पत्रिका बनवली आणि सुंदर मुहूर्त काढून आज सतीचा आणि भगवान महादेवाचा सुंदर विवाह सोहळा संपन्न झाला. हा विवाह टिकला नाही म्हणून हा विवाह आपल्याला घ्यायचा नाही, आपल्याला भगवान महादेव पार्वतीचा विवाह घ्यायचा आहे. आता सतीला घेऊन भगवान महादेव कैलासावर आले आणि कैलासावरून भगवान महादेव सतीला घेऊन निघालेले आहेत. एक बार त्रेता जुग माही, शंभू गहे कुंभज ऋषी पाही. आज शंभू महाराज भगवान भोलेनाथ पार्वत सती मातेला घेऊन कुंभज ऋषींच्या आश्रमामध्ये आले. आता कुंभज ऋषींचा आश्रम म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील मनमाड जवळ जो अलकाई नावाचा किल्ला आहे ना, मनमाड जवळ अलकाई नावाचा किल्ला आहे, तो अलकाई नावाचा किल्ला म्हणजे अगस्त्य ऋषींचा आश्रम. अगस्त्य ऋषींनाच कुंभज ऋषी असं म्हणतात, कारण त्यांचा जन्म घड्यामध्ये झाला होता, कुंभामधून झाला होता. लोक सुपीक डोकं चालवतात, शास्त्रवाले, विज्ञानवाले. हा महाराज असं काही असतं का, घड्यामधून काय पोरगा जन्माला येतो का? मग त्यांना सांगावं लागतं, तेव्हा ते मानत नव्हते. पण आता तेच विज्ञानवादी लोक म्हणतात, वा वा टेस्ट ट्यूब पोरगा, टेस्ट ट्यूब मधून पोरगा जन्माला येतो. मग मला सांगा, टेस्ट ट्यूब मधून जर पोरगा जन्माला येऊ शकतो, मग घड्यामधून जन्माला येऊ नाही शकत? आज ब्रह्मदेवा भगवान कुंभदेव ऋषीदेव भगवान महादेव सतीला घेऊन आलेले आहेत. आणि मग मात्र ज्यावेळेस भगवान महादेव सतीला घेऊन आले, कुंभज ऋषींना आनंद झाला, वा वा अरे किती सुंदर. आज कुंभज ऋषी नमस्कार करायला लागले महादेवाचे. पण सती अहंकारी होती, संतांच्या सरळतेचा चुकीचा अर्थ काढून टाकला सतीने. सती म्हणते, अरे या बाबाजवळ आम्ही कथा ऐकायला आलो आणि हेच बाबा आतापासून पाया पडायला लागले आमच्या, हे काय कथा सांगेल? परंतु लक्षात घ्या, संतांच्या सरळतेचा चुकीचा अर्थ कधीच काढू नका. आणि संताला सगळ्यात जास्त चुकीचं कोणी ठरवत असेल किंवा संतांच्या महाराज लोक महाराज मंडळींचं कोणी त्या ठिकाणी जर टिंगल करायचं पात्र जर कोणी असेल तर हे तरुण पोरायचं असतं, जास्त करतात. तिकडे गुजरातमध्ये माझी कथा होती आणि गुजरातमध्ये कथा असताना तिथले एक दोन चार पोरं माझ्याजवळ आले आणि ते त्या ठिकाणी गुजरातीमध्ये म्हणू लागले. मला गुजराती काही जमत नव्हती, पण समजते, पण बोलता येत नाही. पण ऐका माय बापू किती सुंदर म्हटलंय. म्हटले दादा તમારી મજા છે. तुम्हाला सांगायला लागला, ऐका किती सुंदर आनंद देऊन जाईल तुम्हाला. दादा તમારી મજા છે. म्हटलं का रे बाबा, आप ऐसा क्यों बोल रहे हो कि महाराज लोगों की मजा रहती है?
दादा તમારી मजा છે. म्हणजे तुमचं कसं असतं माहिती का? आटले की उठ्या पाटले, पाटले की उठ्या खाटले, मज्जा रे मज्जा. इथून उठले की पाटल्यावर आणि पाटल्यावर उठले की खाटल्यावर. एक नंदुरबारचा माझा विद्यार्थी तो पण आला, म्हणे महाराज, म्हणे दादा सर तुमची मजा आहे. म्हटलं काय बाबा असं का म्हणतोय? म्हणे महाराज तुमचं कसं असतं, सर तुमचं कसं असतं, बोलायची कलाई, पांघरायला तुलाई आणि खायला मलाई, मज्जा रे मज्जा. बरं मी त्याला सांगितलं, बरं तू पण कथाकार, तू पण कीर्तनकार. बरं कीर्तनकार बनण्यासाठी, कथाकार बनण्यासाठी काही समाजाचं बंधन लागत नाही, काही नियम लागत नाही, काही लायसन्स लागत नाही. कथाकार बनणं सोपं आहे का महाराज? जावे त्यांच्या वंशी देवाकडे. तू म्हणतोय की कथाकार कीर्तनकारांसाठी तूप लागलं पाहिजे, मलाई मिळते. कथाकार बनणं सोपं नाही महाराज. बरं मी विज्ञानाचा प्राध्यापक असल्या कारणाने विज्ञानाने सिद्ध करून दाखवतो. अरे कथा करणं म्हणजे सोपं नाही महाराज. तुम्हाला हे वैभव दिसतंय, महाराज लोक गाड्यांमध्ये फिरतात, तिथं होतंय, तिथं चांगलं खायला भेटतंय, ते दिसतंय, पण त्याच्या मागची साधना नाही दिसत आपल्याला. सोपं आहे का महाराज कथाकार बनणं? हे आम्ही कथाकार लोक, हे आमचे कलाकार मंडळी, अरे घरावर तुळशी पत्र ठेवून त्या ठिकाणी आम्ही भटकतोय महाराज. समाज प्रबोधनासाठी आम्हाला समाज प्रबोधन करायचंय, जगताचं कल्याण करायचंय ना, तर घरावर तुळशी पत्र ठेवून आम्ही महिना महिना कधी घरी जात नाही. घरावर तुळशी पत्र ठेवावं लागतं, सोपं आहे का महाराज? आणि कधीतरी जोपर्यंत कथा आहे कीर्तन, जोपर्यंत कथा कीर्तन आहे तोपर्यंत सगळे म्हणतात महाराज आले का, गेले का, बसले का, खाल्लं का, पिल्लं का. यदा कदाचित उदा उठून कथा आटोपल्यानंतर समजा यदा कदाचित माझा हात मोडला तर तुम्ही नारळ घेऊन येणार पण नाही. नारळ घेऊन येणार का? सर्रास नाही म्हणताय. विनोदाचा भाग उघडा, परंतु सोपं नाही महाराज कथाकार बनणं. बरं मी विज्ञानाचा प्राध्यापक म्हणून सांगतो, अरे एक तास बोलणं म्हणजे तेवढी एनर्जी खर्च होते जेवढी एनर्जी त्या ठिकाणी चार कोस पायी चालणाऱ्या माणसाला लागते. मग विचार करा, आम्ही तर तीन तीन चार चार तास बोलतो. तीन चौक, माझं गणित कच्चे, बोलत चला, किती? बारा कोस पायी चालणाऱ्या माणसाला जर प्युअर गावठी तूप लागत असेल तर मला सांगा यात काही नवल आहे का? आम्ही खात नाही ती गोष्ट वेगळी आहे. तुम्ही आयोजकांना विचारा, आम्ही गरम पाणी, अरे कोणाला वाटतं की ते हळदीचं तुरट दूध प्यावं, सगळे पथ्य पाळावे लागतात महाराज आम्हाला. मग जावे त्यांच्या वंशी देवाकडे. एखादा एखाद्या गावात जर समाज सैनिक असेल, स्वातंत्र्य सैनिक असेल, त्याच्यासाठी सरकार किती फॅसिलिटी देते, किती चांगलं त्या ठिकाणी देते. मग विचार करा माझा बापू, ज्याने देश सांभाळला.
जाते, एवढी सवलत दिली जाते. मग विचार करा, ज्याने देव तुमचा सांभाळला त्याला फॅसिलिटी नको का, त्याला सवलत नको का? म्हणून कथाकार बनणं सोपं नाही महाराज. संतांच्या सरळ त्याचा चुकीचा अर्थ काढला आज सतीने. अरे हे आतापासूनच पाया पडायला लागलं, हे काय कथा सांगेल मला? मग मात्र पहिला दोष झाला सतीचा, दुसरा दोष झाला रामकथा व्यवस्थित ऐकली झोपून गेली, आणि तिसरा दोष झाला ज्यावेळेस परत निघायला लागले तेवढ्यामध्ये झालं असं, आज ज्यांची कथा ऐकून आले ते रामप्रभू समोर आले आणि भगवान महादेवांनी जयघोष केला, हे सच्चिदानंद आनंद भगवान प्रभू परमात्मा आपकी जय हो. सती म्हणते कोणाचा नमस्कार केला? अगं सती, ज्यांची कथा ऐकून आलो ना आपण ते रामचंद्र प्रभू आहेत ना. पण सती पतीच्याही गोष्टीला मान्य करत नाही. सगळ्यात मोठी चूक झाली. अजून पुढे चुकते सती, म्हटले हा राम खोटं बोलताय का? म्हटलं तुम्ही जर राम राहिला असता, राम ब्रह्म आहे, राम जन्म आहे, मग त्याला त्याची बायको कोण कळत नाही का? तो रडतोय तो. अगं ते सती ते चरित्र करतायत, लीला करतायत, पण रामावर विश्वास ठेवला नाही. आणि मग मात्र परीक्षा बघण्यासाठी गेली आणि इथे विवेक चुकला सतीचा. परीक्षा पाहायला जात असताना आज सतीने त्या ठिकाणी सीतेच्या रूपामध्ये परीक्षा केली, सीतेच्या रूपामध्ये परीक्षा केली म्हटली आणि मग परत आली. आणि मग मात्र भगवान रामचंद्र प्रभू समजून गेले, ही सती नाहीये, ही सीतेच्या रूपामध्ये, पण ही माझी आई आहे. पण आई पण म्हणता येणार नाही कारण सीतेच्या रूपात. मग म्हटले, विचारलं की हे देवी, तुम्ही अरण्य जंगलामध्ये असे एकट्या का भटकतात, माझे पिता कुठे? समजून गेले सती की हे प्रभू रामचंद्र आहे. घरी आली आणि विचारलं भगवान महादेव, कुठली परीक्षा केली? सबसेल खोटं बोलली सती, मी कुठलीच परीक्षा घेतली नाही. आता महादेव समजून गेले, ही खोटं बोलायला लागली म्हणजे माझ्याजवळ राहायच्या लायकीची नाही. उचलली तिच्या बाजूची जे महादेवाच्या बाजूचं सिंहासन उचललं, समोर ठेवून दिलं. सती समजून गेली, मनोमन त्याग झाला. मध्यंतरी घटना अशी घडली, सतीचे वडील दक्ष प्रजापती प्रजापतींचे अध्यक्ष बनले. त्या पिरियड झालं असं की त्यावेळेस सभेमध्ये येताना सगळे लोक उठले, तीन लोक उठले नाही, ब्रह्मा नाही उठले, विष्णू नाही उठले, महादेव नाही उठले. ब्रह्मा पिता आहे, ठीक आहे, विष्णू माझे इष्ट आहे, ठीक आहे, परंतु हा महादेव का नाही उठला म्हणून ईर्ष्यातत्व करू लागला. आज दक्ष प्रजापती आणि ईर्ष्या करता करता शिव्या शाप देतोय, नंदीने शाप देऊन टाकला, हे मूर्ख दक्ष, अरे अहंकारी झाला, नेहमी करतो, जा मी तुला शाप देतो, तुला बोकडाचं मस्तक दिसेल. भृगुने रुद्रगणांना शाप देऊन टाकला, अरे तुम्ही सगळे शिवगण पाखंडी व्हाल. काल मी सांगितलं ना, शिव शिव शिवगणांमध्ये एक पाखंड धर्म येतो, ते मदिरापान करतील किंवा ते भांग पितील ते महादेवाच्या नावाने, तो पाखंड धर्म आहे. त्याला भृगु ऋषींचा मिळाला शाप कारणीभूत आहे. आणि मग मात्र महादेव तिथे थांबले नाही, महादेव परत आले. महादेवांच्या ठिकाणी परत आल्यानंतर ईर्ष्यातत्व एवढं वाढलं दक्षाचं, म्हटले अजून याच्या खालचा दर्जा दाखवला पाहिजे म्हणून धर्म करत असताना अधर्म करायला निघाला. आणि मग मात्र वाजपेयी यज्ञाचं आयोजन केलं, सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांना पत्रिका दिली, पत्रिकेमध्ये टीप लिहिली, अरे शक्य होत असेल तर त्या ठिकाणी सगळ्यांनी कैलास मार्गाने या, त्या महादेवाला कळालं पाहिजे. डिझेल पेट्रोलचा पैसा माझ्याकडून घ्या एक्स्ट्रा, पण तुम्ही कैलास मार्गाने या, कारण का त्या महादेवाला कळालं पाहिजे. मी सगळ्यांना बोलवलं, महादेवा तुला बोलवलं नाही. आणि मग मात्र लक्षात घ्या, आज सगळ्या देव्या जाऊ लागल्या कैलास मार्गाने. आता देव्यांचा स्वभाव असा असतो, देव्या आगीत रॉकेल टाकतात ना, का पाणी टाकतात. सतीला चिडवावं लागले, म्हटलं तुझ्या वडिलांच्या घरी असं आहे तसं आहे. सती म्हणायला लागली ठीक आहे, आणि भगवान महादेव महादेव सांगते मला त्या ठिकाणी जायचंय, पण महादेव म्हणतात अगं सती जिथे बोलावलंच नाही तिथे कसं जायचं. परंतु सती न ऐकल्यामुळे
जिस घर में आदर भावना हो, उस घर में जाना ना चाहिए. जिस घर में आदर भावना हो, जाना ना चाहिए. चाहे बेटा कितना हो प्यारा, उसे सर पर बिठाना ना चाहिए, उसे सर पर बिठाना ना चाहिए, उसे सर पर बिठाना ना चाहिए. चाहे बिटिया चाहे बिटिया कितनी हो प्यारी, उसे घर घर घुमाना ना चाहिए. जिस घर में आदर भावना हो, उस घर में जाना ना चाहिए. जिस घर में आदर भावना हो, उस घर में जाना क्या चाहिए।
ज्या घरामध्ये आदर भाव नाही तिथे कशाला जायचं? पण सतीने पतीचा शब्द मोडला महाराज आणि सती निघाली. आज सतीच्या सोबत रुद्रगण निघाले. सती आली पण बहिणी त्या ठिकाणी आल्या. दक्षाने सांगितलं होतं माझा जावई मानी पुरुष आहे, तो येणार नाही, परंतु सती जर आली तर कोणी बोलू नका, ताकीद दिली होती. आणि नेमकं आज सतीला ताकीद, सतीच्या विषयी ताकीद दिली असताना संपूर्ण बहिणी आल्या आणि टिंगल करू लागल्या. का ग सती, अगं तुला आपल्या पप्पांनी मस्तपैकी छानपैकी हिरे जडीत रत्न जडीत रथ पाठवला होता, तो रथ गेला कुठे? म्हटले मी तुला बोलवलं म्हणून तरी आली तू. एक बहीण आली, दीदी सती काय दीदी, अगं तुझ्या नवऱ्याच्या डोक्यावरती ते ठिबक सिंचनचं पाणी पडतं जे का बंद झालं म्हटले. एक आले म्हणजे कोणत्या कंपनीचं पावडर लावतो का तुझा नवरा? एक आले म्हणजे घरगीर बांधलं का नाही का तसंच उघड्यावर राहतो? एक आले म्हणजे कपडे गिपडे घालतो का नाही तसंच उघड्या, म्हणजे टिंगल करतायत. आज त्या ठिकाणी आई आली, आईने मिठी मारली, सगळं सती विसरून गेली. सादर भले मिली एक माता, भगिनी मिली बहुत मुस्काता. टिंगल करतायत. सती सगळे विसरून गेली. पण त्यावेळेस सती सभा मंडपामध्ये आली. सभा मंडपामध्ये पाहते, यज्ञ मंडपामध्ये सगळ्यांना बसायला आसन आहे, महादेवाला आणि गणपतीला बसायला आसन नाही. तळपायाची आग मस्तका गेली, तरा तरा चालत आली आणि आज सतीने दक्षाचा हात धरलाय. मूर्ख दक्षा, अरे ज्या महादेवाला जगताची शक्ती मानलं गेलं, जगत ज्या महादेवाच्या नामाने करतो आणि त्या महादेवाच्या नामाचा महिमा तुला कळाला नाही. मूर्ख दक्षा, त्या महादेवाचा अपमान केला, अहंकारी झालास. जा, तुझ्या अहंकारी शरीरापासून उत्पन्न झालेलं माझे हे शरीर मी मुळीच ठेवणार नाही. तरा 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 चालत आलेली आहे आणि आत्याबरोबर अंगठा दाबला, धाड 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 करत अग्नी पेटू लागलाय आणि धाड करून सीता त्या सती पडली आहे. सतीचं शरीर लागलंय. लोक म्हणायला लागले हाहाकार झाला, काय झालंय, असं काय झालं? आणि मग मात्र भगवान विष्णूंनी आपल्या चक्राला ते शरीर उचललं, चक्राद्वारे एकावन्न तुकडे सती सतीच्या शरीराचे केले आणि ते एकावन्न तुकडे पृथ्वी तलावर फेकून दिले. जिथे जिथे पडले तिथे तिथे देवीची शक्तीपीठ निर्माण होऊन गेली. आजही एकावन्न शक्तीपीठे तुम्हाला आपल्याला बघायला मिळतील. बरोबर बरोबर, जोर से बोलना. Hello hello hello, Shri सतीच्या शरीराचे एकावन्न तुकडे केले आणि पृथ्वी तलावर फेकून दिले, शक्तिपीठ निर्माण होऊन दिले. आणि ही गोष्ट माहीत पडली भगवान महादेव. महादेव क्रोधायमान झाले. महादेवने जटा डोकल्या, एका जटेचा केस बाहेर निघाला, अर्धे दोन तुकडे झाले. एका शरीरापासून वीरभद्र निर्माण झाला आणि एकीपासून भद्रकाली निर्माण झाले. जा, अरे जा, त्या दक्षाचा यज्ञाचा विध्वंस करून टाका. आणि नेमकं झालं असं, त्याच क्षणी त्या यज्ञाच्या विध्वंसासाठी वीरभद्र वीर भद्रकाली निघाले. आणि जसं काही निघाले त्याच क्षणी लक्षात घ्या माय बापू, यज्ञाचा विध्वंस केला वीरभद्राने, भद्रकालीने. आणि मग मात्र त्या ठिकाणी दक्षाचं शिर धडा वेगळं केलं. या या धर्ममंडपामध्ये सुद्धा भद्रकाली आणि वीरभद्र येत आहेत. रस्त्यामध्ये जे बसले त्यांनी थोडासा रस्ता मोकळा करून द्या. आणि भगवान महादेवाचे वीरभद्र आणि भद्रकाली यांचं स्वागत आपल्याला करायचंय. हो काली काली अमावस की रात में, काली निकली कल भैरव के साथ में.
काली काली अमावस की रात में, काली निकली कल भैरव के साथ में।
कलर बंद करा.
वो काली काली माँ काली, वो काली काली माँ काली, आई काली अमावस हेलो रात में, काली निकली कल भैरव के साथ।
चला.